नमस्कार, मी Rahul Kulkarni. आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे, नोकरीसाठी कोणत्या ग्रहांची उपासना करावी. तर मित्रांनो, बऱ्याच वेळेला लोकांना जॉबमध्ये प्रमोशन मिळत नाही, मिळता मिळता राहून जातं किंवा जॉब करताना राजकारण चालू आहे असं म्हणतात बरेच जण, पॉलिटिक्स चालू आहे, त्यामुळं आम्हाला खूप त्रास होतो, याचा काय करता येईल. तर मित्रांनो, तुमच्या पत्रिकेमध्ये मंगळाची महादशा कशी आहे हे पाहणं गरजेचं आहे. पत्रिकेतलं सहावं स्थान हे कशा पद्धतीचं झालेलं आहे, त्या स्थानामध्ये कोणत्या कोणत्या ग्रहांची युती आहे, कुठली रास आहे, हे सर्व पाहणं गरजेचं आहे. पत्रिकेतला मंगळ, रवी मंगळ हे जास्तीत जास्त स्ट्रॉंग असणं आवश्यक आहे, त्यांचं पाठबळ असणं आवश्यक आहे. रवी मंगळाचा आशीर्वाद हा जॉब करणाऱ्या लोकांना गरजेचा आहे. गुरु पण चांगला असणं आवश्यक आहे. ज्यावेळी तुम्ही इंटरव्ह्यू देता त्यावेळी तुमचं गुरु जर चांगला असेल तर तुमचा प्रभाव समोरच्या व्यक्तीवर पडतो आणि जर मंगळ चांगला असेल तर तुमच्या कामामध्ये तुमचे जे सहकारी लोक असतात, तुमचे काही जे कलीग असतात त्यांच्यापासून तुम्हाला कुठलाही त्रास होत नाही जर मंगळ चांगला असेल तर. आता मंगळ आणि शनी एकत्र असले तर त्रास होतो, तुमची कामं पेंडिंगमध्ये राहतात कायमस्वरूपी. पत्रिकेत जर षष्ठ स्थानामध्ये किंवा दशम स्थानामध्ये, दहावं स्थान जे आहे ते व्यावसायिक लोकांकरता जास्ती पाहिलं जातं, पण सहावं स्थान जे आहे ते जॉब करणाऱ्या लोकांना जास्ती महत्त्वाचं असं संबोधित म्हणून केलं जातं त्या स्थानाला. त्यामुळं सांगायचा उद्देश आहे की पत्रिकेतला मंगळ मंगळ चांगला नसेल तर जॉबमध्ये तुम्हाला अडचणी येतात. नोकरीसाठी कोणत्या ग्रहांची उपासना, आता नोकरीच नसेल तर तुम्ही उपासना कुठल्या ग्रहांची करावी हा एक विषय आहे. शीर्षक जसं तसं उत्तर पण दिलं पाहिजे. नोकरीसाठी तुम्ही मुळात तुम्हाला अडचण काय येते, प्रत्येक अडचणीवर मात करणारे ग्रह आहेत, कारण ग्रहांचे जे स्वभाव धर्म आहेत त्यावर सर्व पत्रिका आपण पाहत असतो. जॉब संदर्भात जर तुम्हाला प्रॉब्लेम, जॉब लागताना प्रॉब्लेम अशा काही गोष्टी घडत असेल तर मंगळाशी तुम्हाला तुमचं अस्तित्व निर्माण करायचं आहे, त्यामुळे मंगळाची उपासना करणं गरजेचं आहे. जर ते करणं नसेल जमत, उपासना करणं म्हणजे काय करणं, तर मंगळ या ग्रहाचा जप करणं गरजेचं आहे. अमंगारकाय नमः. आता ह्या सर्व गोष्टी मी अशाच तुम्हाला करा असं नाही सांगू शकत, कारण की तुमची पत्रिका, तुमच्या पत्रिकेत असणारी ग्रहांची महादशा, पत्रिकेमध्ये ग्रहांचे असणारे योग, या सर्व गोष्टींचा प्रभाव त्या ठिकाणी पडत असतो. त्यामुळे पत्रिकेमध्ये नुसतं सहावं स्थान, सहावं स्थानामध्ये काहीतरी गडबड आहे म्हणून तुमच्या जॉब संदर्भात तुम्हाला अडचणी येत आहेत, एवढं फक्त आत्ता मी तुम्हाला सांगू शकतो. परंतु ज्यावेळी तुमची पत्रिका संपूर्णतः पाहिली जाते त्यावेळी तुम्हाला त्या पत्रिकेबद्दल, त्या पत्रिकेनुसार तुम्हाला उपाय दिला जातो.
तरीही तुम्हाला जर अडचणी येत असतील तर गणपतीची उपासना करा, म्हणजे मंगळाचा त्रास हा कमी होतो आणि मग तुमची कामंही पटकन होतात. तर मित्रांनो, नोकरीसाठी हाच एक एकमेव असा पर्याय. तर ग्रहांचा जप करा किंवा ग्रहांची शांती करा किंवा एकदा पत्रिका तुम्ही दाखवा तुमच्या दृष्टीनं. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.